सुरुवातीला आपण काय म्हणूया, कुमारवयात असतो, टीनेजर असतो, तेव्हा आपल्याला हवं असतं की लोकांनी आपल्याला अटेन्शन द्यावं वगैरे.
थोडं अटेन्शन वगैरे तुला. हां.
तर त्यावेळेला हे सगळे प्रयत्न करतो आणि तोंडावर आपटतो आणि दणकून आपटतो. पण जसजसा मोठा व्हायला लागतो तेव्हा लक्षात यायला लागतं, तेव्हा पूर्ण ते भिंगच फिरतं. लोकांना मी आवडतोय का हा प्रश्न मागे पडतो आणि मला कोणकोणते लोक आवडत आहेत हे आपण बघायला लागतो.
बाजूला थोडं. हां. <laughs> बरोबर. हां.
मग तेव्हा आपण स्वतः माझे विचार काय आहेत, मला खरोखर काय बरोबर वाटतं, काय चुकीचं वाटतं.
हं.
कारण तोवर हे माहिती नसतं आपल्याला, तोवर असंच वाटत असतं की आपल्यात अभाव आहे आणि माझे विचार लोकांना पटतील असेच असायला हवेत, अशा विचाराचे आपण आधी असतो.
हं. हां. हे हे मला वाटतं कदाचित सोशल मीडियामुळे तर जास्त झालेलं. आपण जेव्हा मोठे होत होतो तेव्हा, की लोकांना आपण आवडायला हवं.
मला वाटतं
कारण Facebookवरती वगैरे फोटो टाकायचो आपण आणि आपल्याला दिसायचं अरे आपल्याला कोण लाईक नाही करत आहे.
हो हो
<laughs> आणि नंतर अरे मुली फोटो टाकतात, मुलीला 100-200 लाईक येतात आणि आपलं असं की अरे यार.
हां, आपल्याला 10 द्या, 10 येऊ दे, 10 येऊ, 10 20.
<laughs> आणि मग आपण मित्रांना सांगतो अरे मला लाईक कर यार फोटोला, मी केले हे तर.
नाही, हे मी नाही केलं कधी. अरे रे.
हां, तर पण मुद्दा हा येतो की नंतर नंतर आपल्या कधी की ह्या गोष्टींचा काय अर्थ नाही.